शिवसेनेची सत्ता येईल असं सांगितलं जातंय. वळसे पाटलांनी सुद्धा या तालुक्यामध्ये मंचरमध्ये खूप कामं केलेली आहेत. आपल्यासोबत बघा, हे दोन वेगवेगळ्या शिवसेनेची मंडळी पण पुन्हा एकत्र आलेली आहेत.
आम्ही सगळे शिवसेनेचे.
आपण पाहतोय हे दोन शिवसेना होत्या, दोन शिवसेना नंतर एक झाले. विधानसभेला यांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवलेली होती. शिवसेनेने यांची हकालपट्टी केली. आता हे पुन्हा एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली आलेले आहेत. ताई, काय चित्र पाहायला मिळेल?
काही नाही, आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाने किल्ले शिवनेरीचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आज मंचर नगरपंचायतची निवडणूक ही स्वतंत्रपणे आमचा स्वतंत्र पॅनल उभा करून लढवत आहोत आणि मतदार राजाच्या आशीर्वादाने आम्ही आजही 100% तुम्हाला सांगतो की आत्ताच्या ह्या नगर परिषदेचा पहिला झेंडा हा आमच्या शिवसेनेचा भगवाच फडकेल, हा एवढा आम्हाला आत्मविश्वास आहे. कारण आमचे सर्व कार्यकर्ते मनापासून आणि स्वतःच्या इच्छेने सर्वसामान्य कुटुंबातील असून सर्व कार्यकर्ते, आमच्यात कुणी पुढारी नाही, नेता नाही, कुणी आमदार खासदार नाही, परंतु आमच्या स्वतःच्या कष्टाने आम्ही आमचा शिवसेनेचा भगवा हा नगरपंचायतवर पहिलाच नगरपंचायतला फडको असा आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.
विधानसभेला एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्ये काम केलं, एकदम ओके 50 खोके अशी टीका केली, गुवाहाटीला पळून गेले अशा प्रकारची टीका पण केली आणि आता पुन्हा एकनाथ शिंदे यांच्या सोबत आला.
कसं असतं, नव्याचे 9 दिवस असतात. आपल्याला ज्यावेळी जसा प्रवाह असतो, आम्ही पहिल्यापासून बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहोत. आम्ही आजही मातोश्रीशी एकनिष्ठ आहोत. परंतु उद्धव साहेबांनी जे काही खालच्या पदाधिकाऱ्यांना संदेश द्यायला हवा होता किंवा जेवढा विश्वास खालचे पदाधिकारी जर आपल्या पक्ष पदाचा उपयोग करून जर आपला पक्ष विकतायत हे जर उद्धव साहेबांना कळत नसेल आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला जाणून घेणारे आमचे एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळी आम्हाला सर्वसामान्य कार्यकर्त्यापर्यंत पोहोचतायत आणि कार्यकर्त्याला जाणतायत, तर आम्ही नक्कीच एक सर्वसामान्य म्हणजे DCM आहे, आम्ही त्यांच्या मागं कधीही राहू आणि ते आम्हाला कधी न्याय देतील अशी आमच्या अपेक्षा आहेत. म्हणून आम्ही सर्व शिवसैनिक एक जीवाने एक दिलाने फक्त शिवसेना आणि शिवसेनेचाच भगवा, आमच्या बाळासाहेब ठाकरेंचा भगवा फडकवण्याच्या प्रयत्नात आहोत.
विधानसभेला एकनाथ शिंदे यांच्या विरोधात काम केल्याचा पश्चाताप?
पश्चाताप वगैरे काय नाही. शिवसैनिक हा एकनिष्ठ असतो ना, तो कुणाचा घर असतो ना कुणाच्या समोर लाचार असतो.
तो शिवसैनिक हा फक्त भगव्याचा पाईक आहे. शिवसेना हा हे त्याचं दैवत आहे आणि शिवसेनेचे विचार म्हणजे शिवसेना आहे. आणि ज्यावेळी शिवसैनिक काम करतो, शिवसेना हा एक पक्ष नसून एक विचार आहे आणि त्या विचारधारेवर जो शिवसैनिक चालतो तिथेच शिवसेनेचा विजय राहतो.
राजकारणामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नाही. भविष्य काळामध्ये दोन शिवसेना एकत्र आल्या तर
कधी आम्हाला आनंदच वाटेल सामान्य शिवसैनिकांना. दोन्ही शिवसेना जर एकत्र आल्या तर संपूर्ण महाराष्ट्रावर फक्त शिवसेना आणि शिवसेनेचाच भगवा असेल.
भारतीय जनता पक्ष फोडाफोडीचं राजकारण जास्त करतं अशी नेहमी टीका होते, तुम्हाला काय वाटतं?
फोडाफोडीच्या राजकारणात त्यांचा हातखंडा आहे, त्यांच्याकडे पैसा आहे, सत्ता आहे, त्यांच्याकडं सगळे आहेत. आज सगळे आपले उद्योगधंदे गुजरातला नेलेत, आज वोटिंग मशीन मध्ये घोटाळे सगळीकडे आहेत, सगळीकडे भाजपाचा हा हातखंडा आहे.
तरी त्यांच्या खुर्चीला खुर्ची लावून तुम्ही बसताय,
आम्ही भाजपच्या खुर्चीला खुर्ची लावलेली नाही,
सत्तेचा मलिदा एकत्र खाताय.
अजिबात खात नाही. आम्ही शिवसेना हा वेगळा विचार आहे, शिवसैनिक हा शिवसैनिक आहे आणि तो फक्त बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर चालतो आणि ती विचारधारा आमच्या एकनाथ साहेब शिंदेकडे आहे, म्हणून आम्ही सगळे शिवसैनिक त्यांच्या बरोबर आहोत.
तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना असं म्हणायचं, सत्तेमध्ये एकत्र राहायचं, सत्तेच्या खुर्चीवर बसायचं आणि सहकारी पक्षावर टीका करायची, याला म्हणतात शिवसेना. असो, हरकत नाही. आपल्यासोबत शिवसेनेचे नेते आहेत. भाऊ, काय काय सांगाल, काय सत्ता कोणाची?
सत्ता शिवसेनेचीच.
दोन शिवसेना आहेत,
शिवसेना धनुष्यबाण,
धनुष्यबाण, खिचकेतान, राजाराम बाणखेलेंचं काय होईल?
खिचकेतान धनुष्यबाण. नाही, आता तो त्यांचा काय, तो त्यांचा विषय. मी कोणाचं काय हे म्हणण्यापेक्षा माझ्या शिवसेनेचा नगराध्यक्ष इथं असेल आणि मंचर नगर पंचायतचा पहिला नगराध्यक्ष हा शिवसेनेचाच असेल, नगर पंचायतवर भगवा ध्वजच फडकणार हे आम्हाला खात्री आहे, आत्मविश्वास आहे.
अनेक वर्ष मंत्री राहिले दिलीप वळसे पाटील, शिवाजी आढळराव एकत्र आलेत आणि शिवसेनेने दमछाक केलेली.
शिवसेनेने दमछाक केली म्हणजे म्हणजे मंचरचा जर इतिहास पाहिला तर इथून मागच्या काळामध्ये ही शिवसेनेचीच सत्ता मंचरमध्ये इथून मागे राहिलेली आहे आणि सर्वसामान्य जो शिवसैनिक आहे तो 100% शिवसेनेच्याच विचाराने आजपर्यंत आहे. राजकारणामध्ये अनेक गोष्टी होतात, उलथा पालथ होतात. आज जरी वळसे पाटील साहेब, आढळराव पाटील साहेब एकत्र जरी आले असतील, पण सर्वसामान्य जो नागरिक आहे, जो शिवसेनेचा विचार आहे, आजही तो धरून सर्वसामान्य जनता शिवसेनेच्याच पाठीमागे आहे.
आज तुम्ही मतदारांना सांगताय उद्धव साहेबांच्या जे ठाकरेंची शिवसेना आहे त्यांच्या शिवसैनिकाला पाडा, राष्ट्रवादी काँग्रेसचा कोण उमेदवार असेल त्याला पाडा, भाजपचा कोण उमेदवार असेल त्याला पाडा. निवडणुकीनंतर पुन्हा एकत्र आल्यावर काय लोकांनी काय समजायचं?
वाणी साहेब, याला पाडा त्याला पाडा याच्यापेक्षा आमचा प्रचार असा होता, राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथभाई शिंदे साहेब, आज आम्हाला त्यांचा जो आधार आहे किंवा आज जे सत्ता याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आज जी सत्ता आहे त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचा जो कार्यकाल असेल मागच्या 2.5-3 वर्षापूर्वीपासूनचा मुख्यमंत्री असताना असेल किंवा आता उपमुख्यमंत्री आहेत ते, लोकांमध्ये अतिशय चांगलं काम त्यांचं आहे, समाजामध्ये चांगलं काम आहे. लोकांच्या अडीअडचणी सर्वसामान्य लोकांपासून तर सगळ्यांचे विचार घेऊन ते चालतात. आजही नगरपंचायत असेल किंवा मग आता पुढील होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन असतील, अतिशय चांगल्या प्रकारे शिंदे साहेबांनी सर्वसामान्य जनतेमध्ये काम केले आहे. त्याच्यामध्ये विविध योजना मुख्यमंत्री असताना साहेबांनी आणल्या, त्या आज तगायत चालू आहेत. म्हणजे महाराष्ट्राचा विकास, आपल्या मंचरचा विकास हे शिंदे साहेबच करू शकतात. दुसरं याला पाडा त्याला पाडा म्हणण्यापेक्षा आमच्या विचाराचा नगराध्यक्ष व नगरसेवक निवडून द्या, मंचरचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, हेच आम्ही लोकांना मागणी केली आहे. आणि त्या पद्धतीने सर्वसामान्य जनता आमच्या शिवसेनेच्या पाठीमागं खंबीरपणे उभी आहे आणि आजचा नगराध्यक्ष हा शिवसेनेचाच होईल याची आम्हाला खात्री आहे.
काय मंचरकरांचा कल कसा राहील?
मंचरकरांचा कल हा पहिल्यापासूनच शिवसेनेकडे, धनुष्यबाणाकडेच राहिलेला आहे. कारण आमच्या पॅनलचे जे उमेदवार तुम्ही जर सगळे बघितले तर आमचा शिवसेना हा एकमेव पक्ष आहे की ज्याचे संपूर्ण पॅनल त्या ठिकाणी आहे आणि इतर आमच्या विरोधी उमेदवारांकडे त्यांचे पॅनल सुद्धा नाहीये. आमच्याकडे आमच्या या सर्वात तरुण आणि सुशिक्षित उमेदवार अंशरताई आहेत आमच्या बरोबर आणि सगळेचे सगळे उमेदवार असेच आपापल्या वार्डामध्ये प्रभावीपणे काम करणारे अतिशय सक्षम सुशिक्षित उमेदवार आहेत, ज्यांना मंचरकरांच्या समस्यांची जाण आहे आणि ती सोडवणूक करण्याची ज्यांची क्षमता आहे, असे सगळे उमेदवार आहेत. आणि आता आमच्या तालुका प्रमुखांनी सांगितलं तसं स्वतः आमच्या पक्षाचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं स्वतः ह्या मंचरवर लक्ष आहे आणि नगरपंचायतसाठी जो निधी येणार आहे ते नगरविकास खातेही त्यांच्याकडे आहे. त्यामुळे सर्व मंचरकरांना माहिती आहे की इथून पुढच्या काळामध्ये आपलं मंचर खऱ्या अर्थानं सुरक्षित हातांमध्ये जर कोणाचं असेल तर ते फक्त शिंदे साहेबांच्या आहे आणि त्यांचाच पॅनल या ठिकाणी आहे.
तर नगर विकास खातं जरी एकनाथ शिंदेकडे असलं तरी मुख्यमंत्री मात्र देवेंद्र फडणवीस आहे. देवेंद्र फडणवीस वळसे पाटलांसोबत आहेत.
देवेंद्र फडणवीस साहेबांच्या भारतीय जनता पार्टीचे या मंचरमध्ये ह्याच राष्ट्रवादीने दोन तुकडे केलेले आहेत, त्यामुळे त्याचा काही विषयच नाहीये. त्यांना ते कळालेलं आहे की या राष्ट्रवादीने त्यांच्या पक्षाचे दोन तुकडे करून त्यांचं पूर्ण वाटोळं केलेलं आहे आणि ही जनता इथली जाणती आहे. इथल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची भूमिका तुम्ही जर बघितली तर तुम्हाला त्या भावना कळतील. त्याच्यामुळे तो काही विषय राहिलेला नाहीये. सगळ्यांना माहिती आहे की एकनाथ शिंदे साहेबच या ठिकाणी नगर विकास खात्याचे मंत्री आहेत आणि त्यांनी नुसतं आश्वासन नाही, ऑलरेडी 130 कोटी रुपये दिलेले आहेत. नगरपंचायतचे फॉर्म भरण्याच्या एक आठवडा आधी 5 कोटी रुपयाचा फंड एका सहीनिशी त्यांनी मंजूर करून दिला आणि या पुढच्या काळात ते देणारच आहेत.
आणि आता ह्या एक आधी 5 कोटी रुपये
आढळराव म्हणतात निधी मी आणला.
ते सगळ्यांना माहिती आहे. आढळराव पाटलांनी जो निधी आणलेला आहे तो शिवसेनेत असताना दिलेला आहे आणि ते शिवसेनेचे होते, शिंदे साहेबांचे कार्यकर्ते होते म्हणून तो निधी आलेला आहे. हे सगळ्या मंचरकरांना माहिती आहे.
आढळराव पुन्हा शिवसेनेमध्ये येणार अशी चर्चा होते.
आता तो विषय फार वरिष्ठ लेवलचा आहे, तो निर्णय.
आले तर स्वागत.
100% स्वागत. आमचा पक्ष जेव्हा जेव्हा मोठा होतोय त्या त्यावेळेला आम्ही त्या कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं स्वागतच करणार.
आढळराव परत आले तर?
स्वागतच असेल ना. शिवसेना हा असा पक्ष आहे किंवा शिवसैनिक आहे, अशी लोक आहेत का शिवसेनेसाठी ते काही पण करू शकतात.
कोणी या पक्षाच्या बाहेर जा, मोठे वाहन परत आमच्याकडे या, आम्ही पण पुन्हा घरी घेणार.
समजून घ्या, समजून घ्या. समजून घ्या वाणी साहेब, शिवसेना असा पक्ष आहे, सर्वसामान्य लोकांमधून आघडलेला पक्ष आहे. म्हणजे एखाद्याच्या मागे जर उभं राहायचं ठरवलं तर त्याला कोणत्याही उंचीवर नेतात आणि एखाद्याच्या मागून हात काढला तर त्याची काय परिस्थिती होते ही तुम्ही पाहिलेली असेल, महाराष्ट्रात पाहिलेली आहे, महाराष्ट्रात पाहिलेली. म्हणजे हे तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रातले बरेच अशा काही गोष्टी आहेत. त्याच्यामुळे शिवसेना हा पक्ष एक वेगळ्या विचारधाराचा आहे, बाळासाहेबांचे विचार आहे एक वेगळ्या विचारधाराचे, आणि त्या विचारधारेने आज आम्ही सर्व आंबेगाव तालुक्यातील शिवसैनिक एकजुटीने काम करत आहोत.
मंचरकरांनो, मंचर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाच्या खुर्चीवर कोणाला बसवायचं तुम्ही ठरवायचे. या तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील यांचं गाव निरगुडसर, त्या गावचे सरपंच आपल्या सोबत आहेत. तर त्यांच्याकडनं कल जाणून घेऊया. गेले अनेक वर्ष या तालुक्याचे आमदार मंत्री दिलीप वळसे पाटील राहिले, त्यांना त्यांच्या गावामध्ये त्यांच्या पक्षाची सत्ता आणता आली नाही. मंचर नगरपंचायतीच्या तिजोरीच्या चाव्या शिवसेनेकडे येतील की राष्ट्रवादी काँग्रेसकडे जातील?
100% शिवसेनेकडे मंचरच्या चाव्या येणार आहेत आणि मंचरवरती भगवा फडकणार आहे आणि मंचरचा नगराध्यक्ष हा शिवसेना विचाराचा त्या ठिकाणी धनुष्यबाणाच्या विचाराचा होणार आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही.
वळसे साहेब, मला एक सांगा, गावचा माणूस राज्याचा मंत्री होतो, गावचा माणूस तालुक्याचा आमदार होतो आणि आपण त्यांच्या विरोधामध्ये काम करतो, याची काही खंत, दुःख?
काहीच खंत वाटायचं कारण नाही, कारण शेवटी प्रत्येकाची विचारधारा आहे. माझी विचारधारा कदाचित वेगळी आहे, त्यांची विचारधारा वेगळी आहे, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल खंत वाटत नाही.
वळसे पाटील मंचरमध्ये भाषण करताना असं म्हणाले की मी आतापर्यंत कुठल्याही ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये लक्ष घातलेलं नाही.
ते चुकीचं बोलतात. ते प्रत्येक ग्रामपंचायतीत लक्ष घालतात, प्रत्येक ग्रामपंचायतीतले ते फक्त पडद्याआड राहतात, एवढाच विषय.
मंचरकरांनो, मंचर नगरपंचायतीच्या तिजोरीच्या चाव्या कोणाकडे द्यायच्या हा अधिकार तुम्हाला आहे, पण कोणाच्याही आर्थिक प्रलोभनाला घाबरू नका, कोणाच्याही दादागिरी दहशतीला घाबरू नका. 100% मतदान करण्याचा प्रयत्न करा, प्रशासनाला सहकार्य करा आणि मंचर नगरपंचायत, मंचर शहराचा विकास करण्यासाठी पारदर्शक कारभार करणारी मंडळी सत्तेवर निवडून द्या. Suresh Wani, Vighnahar Times, Manchar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.